नंतर आजही रस्ता नसल्यानं नंदुरबार जिल्ह्यातल्या धडगाव तालुक्यातील केलापाणी ग्रामस्थांना मरण यातना भोगाव्या लागत आहेत. रस्ता नसल्यानं या गावातील ग्रामस्थांना आरोग्य, शिक्षण, वीज आणि पाणी यांसारख्या मूलभूत सुविधांपासून वंचित राहावं लागतंय. विशेष म्हणजे मार्च दोन हजार बावीस मध्ये या रस्त्यावरील पुलासह सात मीटरच्या कामाला मंजुरी मिळून एक कोटी पन्नास लाखांच्या कामाची निविदा बांधकाम विभागानं राबवली. फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये तत्कालीन आमदार के सी पाडवी यांनी या रस्त्याचं वन विभागाच्या हद्दीतून जात असल्यानं त्याबाबतच्या परवानग्याच वन विभागाकडून मिळाल्या नसल्याचीच बाब समोर आली आहे. आठ मार्च दोन हजार तेवीस पासून बांधकाम विभागानं या परवानगीसाठी वन विभागाकडे पाठपुरावा केलाय. मात्र रस्त्याची मंजुरी न मिळाल्यानं त्यांच्या मरण यातना ग्रामस्थांना भोगाव्या लागत आहेत. तर आता या रस्त्यावर क्रॉस ड्रेनेज वर्क तर बावीस ड्रेनेज वर्क असल्यानं रस्त्यासाठी सुधारित प्रशासकीय मान्यता आवश्यक असल्यानं केलापाणी वासियांना रस्ता मिळणार तरी कधी? आम्ही देखील भारतातच राहत असल्याच्या संतप्त भावना आता या ठिकाणचे ग्रामस्थ व्यक्त करताना दिसत आहेत. विशेष म्हणजे पंधरा दिवसांपूर्वीच एका गर्भवती आणि तिच्या बाळाचा रस्त्याअभावी झोळी करून आणत असताना मृत्यू झाला होता. त्यामुळेच आणखी किती बळी गेल्यावर शासनाला जाग येणार असा प्रश्न केलापाणीचे ग्रामस्थ उपस्थित करत आहेत. सलाउद्दीन लोहार, Prashna Chinha News, Shahada.
मी केलापाणीचा रहिवासी सुमित वळवी आणि मी आशाताईचा मिस्टर आहे. आम्ही आरोग्यसेवा देण्यासाठी अ, इथं तयार आहे, पण आम्हाला रस्त्याची प्रॉब्लेम आहे. आम्हाला पेशंट घेऊन जायला आम्ही टायमावर पेशंट घेऊन जाऊ शकतो, अ, पण रस्ता नसल्या कारणाने आम्हाला पेशंटला सेवा देता येत नाही. आणि आमची अशी दुरवस्था आहे की आम्हाला काही बी माल वाहतूक करणे किंवा पेशंट घेऊन जाणे असं खूप काही अ, अडचण येते आम्हाला. एक माता पंधरा दिव म्हणजे तीन तीन दोन दोन हजार पंचवीसला एक अ, मा मातेची डिलिव्हरी प्रसूती अ, घरी करण्यात आली होती. त्यात अ, म्हणजे आम्ही खूप प्रयत्न केला होता की दवाखान्यात घेऊन जायला, पण रस्त्यानं नसल्या कारणाने आम्ही गा दवाखान्यात टायमावर पोचता आलं नव्हतं. घरी जर डिलिव्हरी केली आणि बाळ बाळ अ, मृत्यू झाला होता. नंतर मातेला काही त्रास व्हायला नको पा म किंवा काही नुकसान व्हायला नको म्हणून आम्ही जोडी करून अ, अ, तरोडमाळ आर आर एसला घेऊन गेलो होतो. तिला इथून अ, काही बी पेशंट घेऊन जायला पंधरा किलोमीटर अ, पायी बांबू ॲम्ब्युलन्सने पेशंटला घेऊन जावं लागतं. अ, नाल्यात नाल्या नाल्या डोंगरात म्हणजे अ,
अ, माझे नाव निशा वळवी, अ, गाव केलापाणी आणि माझी अ, मी काम करत आहे की आशा वर्करचं काम करत आहे आणि माझी गरोदर मातांना मी अ, सगळी घरीच होती माझी डिलिव्हरी आणि कारण की रस्ता नसल्यामुळे घरीच होते आणि रस्ता अ, अ, रस्ता जर राहील तर मी काय बी करून घेऊन जाणार मी the R S तरुणमालला आणि पंधरा ते दहा किलोमीटर अंतरावर आहे. जोडी करून पेशंटला घेऊन जाते आम्ही डिलिव्हरी पेशंटला. मग अ, बाकीचे रस्त्यावर बी होऊन जाते आणि बाकीचे अ, घरीच बी होऊन जाते डिलिव्हरी. मग रस्ता होऊन जाणार तर मी काय बी करून घेऊन जाणार तरुणमालला. अ, एक वर्षापासून रस्त्याची मंजुरी झाली होती, अजून रस्ता रस्त्याची काहीच नाही केलं, कारण की सरकार सरकारने लवकरात लवकर रस्ता काढून दिलं असतं तर मी आमच्या गावात गाव अ, आमच्या गावाहून तिथं आर एस तरोडमालला घेऊन जाणार डिलिव्हरी पेशंट काय बी करून. अ, माझी ते माझी ते एक पंधरा दिवसाची माता होती, डिलिव्हरी झाली आणि अ,
माझे नाव खुमान वसावे. आज आपण केलापाणी ते केस- कालापाणी ते केलापाणी या रस्त्यावर आहेत आणि कालापाणी ते हेंगलापाणी पाडा पाच किलोमीटर ॲडव्होकेट के सी पाडवी यांनी हा रस्ता जो पाठीमागे दाखवते, हा रस्ता जो आहे त्या पाडवी साहेबांनी भूमिपूजन करण्यात आलं होतं पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी. तरी देखील एक वर्ष उलटून गेलं, त्या रस्त्याचे काही काम काज झालेलं नाही. पूल पूल दाखवते, पाठीमागे हा पूल आहे, ते पुलाचे काम आजपर्यंत काही कामकाज झालेलं नाही. ते कारण की ते रस्ता त्यांनी भूमिपूजन तर केलं पण त्याचं काम अजून चालूच केलं नाही. अं, या पुलामुळे आम्हाला इतकं त्रास होतोय की दवाखान्यात येण्यासाठी आम्हाला या- ही हा नाला ओंड- ओंडळावा लागतो पावसाळ्याच्या दिवसात आणि दवाखान्यात राहिलो की कुठे बाजारात जायचं म्हटलं की या पुलावर हा पाण्या आम्हाला ओंडळून जावा लागतो. आणि पूल जर राहिला असता तर आम्हाला ही परिस्थिती निर्माण झाली नसती, कारण की या पूलमुळे आम्हाला सगळे समस्या जाणवते. आणि अ, आपलं ठेकेदार म्हणताय की आम्हाला प- रस्त्याच्या बोर्डामध्ये पोस्ट लिहिलंय रस्ता तयार करणे असं लिहिलंय, पण ठेकेदार म्हणतोय की नुसतं तुमचं पूलच मंजूर आहे. तर याचा अर्थ आम्हाला असं होतंय की ते नुसतं आम्हाला तात्पुरतं मतदानापुरतं आम्हाला हे बोर्ड लावण्यात आलं असं वाटतंय आम्हाला. आज कशी अशी परिस्थिती परिस्थिती आहे आमची, कारण की रस्ता तयार करण्याचा उल्लेख केलाय आणि नुसतं पुलच आहे, म्हणजे याचा अर्थ काय होतो की लोकांना नुसतं मूर्ख बनायचं असं परिस्थिती आहे.
तुमच्या गावाची लोकसंख्या किती आहे?
आमच्या गावाची लोकसंख्या पाहायला गेलं तर आपण हजार पंधराशे एवढं लोकसंख्या आहे, पण जवळजवळ आता हे मोजणी आपलं जनगणना मोजणी झालीच नाही, त्यामुळे ले जे नुसतं कुटुंबावाईज दोन माणसं तेवढे ते मोजणी झाली, बाई माणूस बाई माणूस ते असं ते आमचे साडेपाचशे वरती लोकसंख्या आहे.